नीट ऐकायचं मी कसं म्हणते. समजा दिवाळी, तर दिवाळीवर मला म्हणायचंय, एखादं गाणं म्हणायचंय, तर मी काय म्हणते बघा. आली आली दिवाळी, आली आली दिवाळी, चला करूया शंकरपाळी, चला करूया शंकरपाळी, चला काढूया रांगोळी, अशी साजरी करू आपण दिवाळी.
शंकरपाळी.
बरोबर? मी दिवाळी मनात आणला आणि दिवाळीवर मी बोलले. समजा मी तुम्हाला असे दोन शब्द दिले, तर त्या दोन शब्दावर तुम्हाला असं काही बोलता येईल का? चार ओळी तयार करता येतील का? आणि हा मग आता मी तुम्हाला शब्द सांगू? हा बघा, आता मी दिवाळीवर बोलली, पण आता मी तुम्हाला जे शब्द सांगेल त्याच्यावर दोन मिनिटं विचार करा आणि प्रयत्न करा. पाऊस. आता तुम्ही सांगा एखादा शब्द. मी एक पाच सांगितलं, तुम्ही सांगा.
आनंद.
आनंद. बर, अजून एखादा शब्द सांगा रे. हा, त्याच्यावर आपल्याला कविता करता येईल.
परी. परी.
परी. बर, बघा, प्रयत्न चांगला आहे.
आणि
बोल बोल.
मुले म्हणतात पळ पळ पळ.
अरे वा, मुले म्हणतात पळ पळ पळ. हा,
माती ओली चिंब मन झालं धुंद.
अरे वा,
पाऊस पाऊस आम्ही गेलो भिजायला.
बोल. हा
पाऊस येतो, आनंद देतो.
हा, छान छान. बोलता येतं का, जोडता येतं का? प्रयत्न करा. अजून कोण? तुला येतं का बेटा? बघ, लिहून काढा वाटल्यास तुम्हाला जे तरी पण चालेल. हा चालेल. हा
पाऊस पडतो सरसरसर, माती झाली ओली सरसर, माती झाली ओली चिप, नदी नाल्यांना आला पूर, केर कचरा गेला दूर.
हा हा, अरे वा.
मी बोल.
हा, लिहिली का?
मी लिहून घेतले.
बरोबर.
आनंद आनंद गडे जिकडे तिकडे आनंद, आम्ही गातो आनंद गाठी गाणी, मुले म्हणतात आनंद आनंद.
गाणी.
येते फटाके वाजवून आनंद मिळतो, आनंदी आनंद होतो.
शब्द घेतले जातात, त्याच्यावर विचार केले जातात आणि ते सुचले की ते आपण गाण्याच्या स्वरूपात लिहिलं की त्याचं काय होते, कविता होते, चारोळी होते, गाणी होतात. आणि अशीच गाणी मग पुढे आपल्याला नाटकात, सिनेमात पाहायला मिळतात. मग आपण पण थोडा प्रयत्न करायचा. एखादा शब्द मी देणार, त्याला एक शब्द तुम्ही जुळवायचा आणि आपल्याला वाक्य तयार करायचं. हा, तर समजा एखादे आपण शब्द घेऊया. मी तुम्हाला शब्द दिला दे. काय शब्द दिला?
दे.
दे. तर देच्या पुढे काय लागेल किंवा मागे दे, बरोबर की नाही? मग वही दे, तर तुझी वही दे. अजून एक शब्द वाढवायला सांगितलं तर तुझी मराठीची वही दे.
वही मला दे.
अजून एक शब्द वाढवायला सांगितलं तर हा, असं करायचं.
तुझा अजून एक शब्द तुझी पैसे दे.
हा, घे.
चला घे
माझे पैसे घे.
आई फणस घे.
घे. चला आता याच्यामध्ये अजून एक शब्द भर.
आई फणस घे.
आई फणस घे.
आई फणस घे.
आई फणस घे, बरोबर. आपण आता त्याच्यामध्ये काय वाढवला? अजून एक शब्द वाढवला, आई. चला
आई हिरवागार फणस घे.
तुम्हीही बोला. हा चालेल, व्हेरी गुड. म्हणा काय, कोणता शब्द आपण ऍड केला आता?
आई आई हिरवागार फणस घे.
हिरवागार.
फणस घे.
चला आता आता अजून एक अजून एक अक्षर, अजून एक शब्द घ्या.
आई
उभं राहून सांगा बघ कोणाला शब्द, एक शब्द टाकायचा त्याच्यामध्ये.
आई हिरवागार मोठा फणस दे.
इकडे बघ, काय घे, काय
घे घे. आई हिरवागार
आई हिरवागार मोठा.
घालणार? अजून एक कोणता शब्द घालणार?
मोठा मोठा.
बघा, आई हिरवागार फणस घे. आता तुम्ही कोणता शब्द सांगितला? मोठा, बरोबर. आता कसं वाक्य होणार?
आई हिरवागार मोठा फणस घे.
आई हिरवागार मोठा फणस.
आई
हिरवागार
हिरवागार
मोठा फणस घे.
मोठा फणस
घे.
घे. Very good. आता अजून सांगा.
आई
आई
मोठा आई हिरवागार मोठा
आई हिरवागार
आई
काटेरी फणस घे.
हिरवागार
काटेरी मोठा फणस घे.
काटेरी मोठा काटेरी. आई.
मोठा काटेरी फणस.
काय झालं रे? बघा आता तुम्ही याची एक रचना बघा. काय.